चला गाईच, आपण श्रीला हुडकूता. श्री काही सापडन झाली, बघूत कुठं गेली. काही नाही. चला चला, कुठं काय दिसणार झाली आहे. बापरे, कुठं गेली की पोरीला एक काय करावं की रे. तवका तवका सापडली सापडली. हो का, पोरी पशी कशी बसली. काय श्री, तू काय करायलीस? काय खायलीस?
संत्री खायले संत्री.
हे काय खायलीस ग तू?
आमा.
आंबा आहे होय, संत्री ती. किती आहे ग एवढी? एवढी खाणारस तू? बापरे, लय बकळे. मी खाऊ का थोडी? खाऊ दे ना. खा दे, खाऊ का थोडी? खाऊ का? घेते घेते, आता मी घेते. खाऊ खाऊ खाऊ, घेले घेले
घे घे आपलं घे आपलं घे
आपलं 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 आपलं
घेले घेले.
आपलं घे आपलं घे.
नाही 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 नाही, द्या द्या म्हणा, द्या म्हणा.
आम्ही खाणार आहे. खाऊ का? खाऊ खाऊ दे ना.
नको म्हणा, तू मोठीच म्हणा.
नको म्हणा, नको दे म्हणा, दे म्हण.
कोणी द्याय नाही संत्री, जाऊ द्या. जाय मी जायले आता. जाऊ तिथे पोरी काय खेळायला.
ए तुमच्या घरी व्हिडिओ करून पाठवणार.
खेळ, काही नाही. बघा पोरी कशा खिपऱ्या खेळायला. का खेळायला हो ग? श्री पण आली आहे बघायला. काय बा, काय खेळायला श्री? ह्या खिपरी काय खेळायला? खिपरी काही नाही, रोडवर बी खायला चालू. हो का, तिकडे स्पेशल खेळायला, स्पेशल किंडर जॉय.
ही छिपरी खेळायला छिपरी.
तू खेळ, तू खेळ, चल बरं तू खेळ.
चल आतलं चल.
ए तिला एकदा, तिला एकदा.
हो का, हो का, श्री हो का, श्री हो की.
तसं खेळतात बाई.
हो की, हो की.
खेळ खेळ.
हो हो खेळ.
श्रीचे खाण्यासाठी खूपच नखरे आहेत.
हो का, हो का, हा हे
खेळ खेळ. हा इथं इथं काळ्या रस्ता खेळ. हो हो, इथं इथं इकडे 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 चल, इकडे चल.
इथे हो, तिथं हे बघ, इथं इथं इथे खेळ.
हा खेळ इथं. हा ठेवा.
हो का अशी,
कसं खेळते तर?
हो का अशी, हो की, हो टाका सर
हो हो, कसं खेळायली.
इथे इथे चिपी टाक.
इथे इथे ये, इकडे इथे इथे. हा घे इथे, इकडे चल
आता तिथं टाका,
हो हो इकडे चल.
खेळ.
टाका तिथं. तेच नाही करायचं. हो का, असं टाक, हे असं टाक, असं टाक, असं टाक, असं टाक, असं टाक. ते काय घेऊन नाही त्याला कोण ठुई.
टाक.
<laughs> तिचा वेगळाच खेळ असतोय.
चल उठ.
हे अशी
पळ. हा खा.
पळ पळ पळ.
आले का का काय आहे पण पण तिच्या
आली आली. हो तुझा आंबा ती खायली.
yok मी खायले. आम न्याम आम न्याम आम न्याम न्याम इकडं कापून तू की खाय. चल बघ ते तू खाया तू खा खा.
आली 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 आली. श्रीला आंबा खायचा, आंबा खायचा.
त्या
हा खा खा चल.
चोक बघ ती खाऊन दे धर बघ ते खा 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 खा.
हा खा.
वेगळाच खेळ आहे. काय आहे तिथं? काय आहे? जाय ग जाय तिच्यासोबत. ती काय म्हणाली बघ. ती खिपरी दे म्हणाली ग.
काय ते
मी खेळू? खेळू होय. ती बी आण, ती बी आण.
लागल
लागण हळू.
तुला धर तुला. मग सगळेच खेळा.
तो किती आहे तो किती आहे
हा सगळे इकडे इकडे असं खेळायचं. इकडे इकडे.
तिथे जा.
ते बघ मम्मी खेळायली बघ ती.
तिथं नाही. हा वा वा. इथून टाका लागतं, इकडून इकडून इथून इथून ये.
इथून टाका असं टोकतो तसं.
बघ इथं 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 श्री. हा
काही नाही लास्टच्या टप्प्यात
बघ ते ह्याच्यातलं.
असं ग, असं खेळावं लागतंय. उ. श्री आउट झाली, आउट. बापरे.
नाही तर कळायची की नाही
हे बघा दोन किती छान खेळतीय.
येस, आम्ही खेळू.
हो का हो का हो का कशी खेळायली हो का
येस.
वा वा.
शिकली पोरगी खेळायला तिकडे.
श्रावणे.
जाऊ द्या श्री.
येस का no?
Out out out. कोण आउट?
येस का नो? मी.
मी. तू आउट झालीस.
हो. दोन. इथे इतकं तिथं इथं. हा, खेळ आता.
आउट.
आठ.
आउट.